आई वडीलानंतर शिक्षकच आयुष्याचे होकायंत्र, शिक्षक नेते गुलाबराव गवळे. श्री भैरवनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, आलेगाव पागा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे इयत्ता दहावीच्या शुभेच्छा समारंभात गुलाबराव गवळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना उच्च ध्येय प्राप्तीसाठी आई वडील आणि त्यानंतर शिक्षक हे सतत आपणास मार्गदर्शनाची भूमिका बजावत असतात. ते वेळोवेळी आपणास रागावतात, कारण ते आपल्या आयुष्याचे होकायंत्र असतात, असे मत महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे संघटन मंत्री आणि सेकंडरी पतसंस्थेचे तज्ज्ञ संचालक गुलाबराव गवळे यांनी व्यक्त केले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सचिन तेंडुलकर व शोएब अख्तर यांचा क्रिकेटमधील प्रसंग सांगून जिद्द बाळगल्यास यश निश्चित मिळते हे पटवून दिले. विद्यार्थ्यांनी नियमित सराव केल्यास आत्मविश्वास वाढतो. परीक्षा जवळ आल्याने स्वयंपूर्ण अभ्यासाला प्राधान्य द्यावे अत्यंत आवश्यक आहे, असा सल्ला यावेळी दिला. या कार्यक्रमासाठी सेवानिवृत्त पंचायत समिती लेखाधिकारी सुरेंद्र सातपुते यांनी हसत खेळत विद्यार्थ्यांशी संवाद साधत शुभेच्छा दिल्या आणि परीक्षा काळात घ्यावयाची काळजी याबद्दल मार्गदर्शन केले. प्रास्ताविकामध्ये विद्यालयाचे प्राचार्य आणि सेकंडरीचे संचालक तुकाराम बेनके यांनी विद्यालयाची प्रगती आणि गुणवत्ता, राबवत असलेले उपक्रम याची माहिती उपस्थितांना दिली. इयत्ता पाचवी ते इयत्ता नववीतील विद्यार्थ्यांनी शुभेच्छा दिल्या. दहावीच्या विद्यार्थ्यांनी मनोगतात भावनिक साद घालत उच्च माध्यमिक शिक्षण याच विद्यालयात घेणार असल्याचे सांगितले. उपप्राचार्य संभाजी कुटे, पांडुरंग वेताळ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुख्याध्यापक सुनील म्हाळसकर, मयूर रणदिवे या मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमासाठी वर्गशिक्षक दिलीप वाळके, अंबादास गावडे, ज्योती गजरे, सत्यश्री दिवटे, रोहिणी धुमाळ, दत्तात्रय डुबे, रवींद्र चौधरी, औटी सर, शरद शेलार, मच्छिंद्र बेनके, बाबुराव मगर, सूत्रसंचालन संतोष हिंगे यांनी तर आभार नितीन गरुड यांनी मानले. CT India News प्रतिनिधी जिजाबाई थिटे.
मधमाशी जसं एक एक कण मध गोळा करते, तसं ते माझ्याबरोबर असताना त्यांचे नेहमी डोळे आणि कान आणि सरकारचं कुठली संघटना काही माझ्या शाळेला देईल का, कुठला क्लब, रोटरी क्लब असेल कुठली, कायम त्यांचं लक्ष तुमच्यासाठी असतं की माझ्या विद्यार्थ्याला या सुविधा मिळाल्या पाहिजेत. मग विद्यार्थ्याचे कर्तव्य आहे की मी माझ्या शाळेचं नाव लौकिक वाढवला पाहिजे. बऱ्याच आता मी ज्या तळेगाव ढमढेरेच्या RP Gujar प्रशालेत होतो, आमच्याकडे पाचवीला आलेली मुलं लहान लहान तुमच्यासारखी आता पाचवीला ती मागे आली, ती पाचवी ते दहावी पर्यंत असतात. दहावी नंतर पास झाले की नंतर त्यांना मग काय करतात, बाहेरच्या शाळा खुणवायला लागतात. पण तसं काय नाही, ते नंतर दहावी अकरावीला गेले की पुन्हा बारावीला परत येतात. गड्या आपला गाव बरासारखं बघा म्हणतो ना आपण, दुरून डोंगर साजरे, तसं काय नाही. एक लक्षात ठेवा, आपली इथं नाळ जुळलेली आहे. तुम्ही पाचवी ते दहावी या ठिकाणी शिकलेला आहात म्हणून आपण इथं फॅमिलियर झालेला आहात, आणि म्हणून बाहेर काय नसतं, जे असतं ते इथं चांगलं असतं. आणि या शाळेचा फार नावलौकिक आहे, म्हणून मी पुन्हा सांगतो की 11वी 12वी इथं काय. आणि आता हा निरोप समारंभ किंवा हा जो शुभेच्छा समारंभ करण्याचा हेतू काय की पाचवी ते दहावी पर्यंत तुम्ही टिवल्या बावल्या करत.